करणी केल्याचा राग मनात ठेवून नणंद, तिचा भाऊ, तिचा मित्र यांनी महिलेचा खून केला. मृतदेह दगडाने बांधून विहिरीत टाकून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी एका महिलेसह 3 जणांना बार्शी जिल्हा सत्र न्यायाधीश विक्रमादित्य मांडे यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. लक्ष्मी पवार वय 40 असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी ताई अशोक काळे वय 30, राहणार तरंगवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांनी 31 जानेवारी 2021 रोजी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केला होता. कीर्तिमाला आगतराव काळे वय 25, आगतराव लक्ष्मण काळे वय 73, दोघे राहणार अकोले बुद्रुक, तालुका माढा. आकाश उर्फ अक्षय उर्फ रॉकी अशोक भालेकर वय 25, राहणार मांजरी, जिल्हा लातूर अशी जन्मठेपेची शिक्षा झालेल्यांची नावे आहेत. माढा तालुक्यातील मौजे अकोले बुद्रुक येथील आरोपी आगतराव काळे याचा मुलगा अपघातात मयत झाला होता. मुलाची बायको कोमलला तिची आई लक्ष्मी गोकुळ पवार हिला तिची नणंद कीर्तिमाला प्रीती उर्फ गुड्डी, सासू विमल भेटू देत नव्हती. 30 जानेवारी 2021 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास लक्ष्मी इस मुलगी कोमल हिची भेट घालून देते म्हणून कीर्तिमाला प्रीती यांनी बोलावून घेऊन तिच्याकडून 5000 रुपये घेतले. तिचा मयत भाऊ सोमनाथ अगतराव काळे याच्यावर लक्ष्मी हिने करणी केल्याचा राग मनात धरून कीर्तिमाला प्रीती उर्फ गुड्डी, प्रीतीचा मित्र रॉकी उर्फ अशोक भालेकर, आगतराव काळे, विमल काळे या सर्वांनी कट रचून मयत लक्ष्मीचा कोयता, सुरा, लोखंडी कुऱ्हाड या हत्यारांनी खून केला. त्यानंतर साडीस दगड बांधून तिचा मृतदेह विहिरीतील पाण्यात टाकून देऊन पुरावा नष्ट केला. मयताची बहीण ताई अशोक काळे हिने टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. तत्कालीन पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांनी तपास करून आरोपींविरुद्ध सबळ पुरावा गोळा करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सरकार पक्षाच्या वतीनं 14 साक्ष तपासण्यात आले. फिर्यादी साक्षीदार करण भोसले, पोलीस तुकाराम माने देशमुख, तपास अधिकारी पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. सरकारी वकील दिनेश देशमुख यांनी सबळ पुराव्यानुसार उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाचे दाखले देत जास्तीत जास्त शिक्षा आरोपींना देण्यात यावी अशी मागणी न्यायालयासमोर केली. दोन्ही बाजू ऐकून न्यायालयाने आरोपींना खुनामध्ये दोषी ठरवून जन्मठेप, प्रत्येकी 3000 रुपये दंड, 14 वर्षे शिक्षा, प्रत्येकी 2000 रुपये दंड, 3 वर्षे शिक्षा, प्रत्येकी 1000 रुपये दंड अशी शिक्षा सुनावली.